नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण व क्रूरपणे हत्या प्रकरणातील दुसऱ्या क्रमांकाचा आरोपी विष्णू चाटे याचा जामीन अर्ज येथील विशेष मोकोका न्यायाधीश पटवर्धकर यांनी फेटाळला. अपहरण व हत्या प्रकरणातील आरोपींचा पारदर्शक सक्रिय सहभाग दिसून आला. या गुन्ह्यातील क्रूरता आणि आरोपींचा प्रभाव पाहता गुन्हा पुन्हा करण्याची आणि साक्षीदारांवर दबाव टाकण्याची शक्यता असल्याचे निरीक्षक विशेष मोक्का न्यायाधीशांनी नोंदवले. 9 डिसेंबर 2024 रोजी मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचं टाकळी फाट्याजवळून अपहरण करून त्यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली. हत्या प्रकरणासह अवधा कंपनीला 2 कोटी रुपयाची खंडणी मागणी, याच कंपनीच्या मस्साजोग प्रकल्पावरील भांडण व येथील दलित सुरक्षा रक्षकांना जातीवाचक शिवागाळ असे 3 वेगवेगळे गुन्हे केज पोलीस ठाण्यात दाखल झाले. सरकारने या प्रकरणाचा तपास राज्य गुन्हा अन्वेषक विभागाकडे सोपवलाय. राज्य गुन्हा अन्वेषण विभागाचे तपास करत वाल्मिक कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, महेश केदार, जयराम चाटे, प्रतीक घुले, सुधीर सांगळे हे व फरार आरोपी कृष्णा आंधळे यांच्यावर कट करून खून, खंडणी, जातीवाचक शिवागाळ केल्याचा आरोप ठेवलाय. दरम्यान यातील कृष्णा आंधळे हा अद्यापही फरार असून उर्वरित आरोपी कारागृहात आहेत. या प्रकरणातील आरोपीवर कट रचून खून, खंडणी, जातीवाचक शिव्यागाळ केल्याचा दोषारोपही 23 डिसेंबरला निश्चित करण्यात आलाय. दरम्यान दुसऱ्या क्रमांकाचा आरोपी विष्णू चाटे याच्या जामीन अर्जावर नोव्हेंबरमध्ये युक्तिवाद पूर्ण झाला होता. विशेष मोक्का न्यायाधीश पटवर्धकर यांनी यावर निर्णय देत चाटेचा जामीन अर्ज फेटाळला. आरोपी व सहआरोपी विरोधात विविध पोलीस ठाण्यात 19 गुन्हे नोंद असून अर्जदार आरोपी सतत बेकायदेशीर कारवायात सहभागी दिसतोय. आरोपी व त्यांच्या साथीदारांनी अवधा कंपनीच्या अधिकाऱ्यांकडून 2 कोटी रुपयाची खंडणी मागण्यासाठी कट रचून संतोष देशमुख यांचं अपहरण करून आणि क्रूरपणे हत्या करण्यात आली. आरोपींनी घटनास्थळीचे छायाचित्र व व्हिडिओ इतरांना दाखवले, ज्यातून त्यांच्या टोळीची दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न दिसतो. प्रकरणातील पुराव्याचे परीक्षण करता आरोपींच्या गुन्ह्यामधील सहभाग पारदर्शक सिद्ध करण्यास पुरावे आहे. या आरोपींचे गुन्ह्यातील क्रूरता व सूडभावना अत्यंत गंभीर स्वरूपाची दिसते. त्याला जामीन दिल्यास तो पुन्हा अशाच प्रकारचा किंवा याहून गंभीर आणि खून किंवा काहीही करू शकतो हे नाकारता येत नाही. या